नमस्कार मित्रांनो, शिवगणेश ऑनलाईन यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. Law five years C E T form म्हणजे एल एल बीचा जो पाच वर्षाचा सी ई टीचा फॉर्म आहे, Step by Step कसा भरायचा आहे याचा सविस्तर व्हिडिओ दिलेला आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य बघा आणि व्हिडिओ बघून तुम्ही तुमचा फॉर्म घरबसल्या लॅपटॉपवर किंवा मोबाईलवर भरू शकता. तर एल एल बी ज्यांना लॉ करायचा आहे, ज्यांना वकील व्हायचं आहे, त्यांना एल एल बी करणं कंपल्सरी असते. तर एल एल बी पाच वर्षाचा जो कोर्स आहे, बारावी सायन्सनंतर किंवा बारावी आर्ट कॉमर्स कोणत्याही फील्डनंतर तुम्ही करू शकता. पाच वर्षाचा असते. एक बा एल एल बी तीन वर्षाची कोर्स असते आणि एक एल एल बी पाच वर्षाचा कोर्स असते. ठीक आहे. तर आता आपण बघणार आहोत एल एल बी पाच वर्षाचा कोर्ससाठी रजिस्ट्रेशन कशा प्रकारे भरायचं आणि फॉर्म कसा भरायचा. तर सर्वात आपल्याला न्यू युजर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. वेबसाईटची जी लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या लिंकवरती येऊन आपल्याला येथे यायचं आहे आणि रजिस्टरमध्ये आपल्याला स्वतःचा तुमचा ईमेल I D type करायचा आहे. ईमेल I D टाकल्यानंतर खाली तुम्हाला तुमचा पासवर्ड एंटर करायचा आहे. तर पासवर्ड हा तुम्ही कोणत्याही प्रकारे सेट करू शकता, जो तुम्हाला पाहिजे तो पासवर्ड तुम्ही इथे एंटर करू शकता. त्याच्यामध्ये एक कॅपिटल लेटर आलं पाहिजे, एक स्मॉल लेटर आलं पाहिजे, नंबर्स आले पाहिजे आणि स्पेशल कॅरेक्टर आलं पाहिजे. अशा प्रकारे सा आठ ते तेरा कॅरेक्टरचा तुम्ही पासवर्ड सेट करू शकता. त्याच्यानंतर बघा, येथे तुम्हाला ॲज पर आधार कार्ड तुमचं फुल नेम टाकायचं आहे. तुमचं पूर्ण नाव येथे तुम्हाला टाईप करायचं आहे. As per Aadhaar card, आधार कार्डवरती जसं स्पेलिंग असेल तसं तसं स्पेलिंग तुम्हाला येथे एंटर करून टाकायचं आहे. त्यानंतर date of birth, date of birth टाकायची आहे. डेट ऑफ बर्थ इथून कॅलेंडरमधून सिलेक्ट केल्यानंतर रजिस्टर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर बघा, ईमेल व्हेरिफिकेशनचा असा एक पेज दिसेल, ज्याच्यामध्ये आपल्याला इथं दिसेल की तुमचा ईमेल आलेला आहे, तुमच्या ईमेलवरती व्हेरिफिकेशन आलेलं आहे, तर ते व्हेरीफाय करा. तर आपल्याला ईमेलवर जायचं आहे जीमेलमध्ये. अशा प्रकारे एम एच सी ई टीचा एक मेल आलेला असेल, त्या मेलला ओपन करायचं आहे. मेलला ओपन केल्यानंतर इथे बघा व्हेरीफाय ईमेल अशा प्रकारे एक ऑप्शन असेल, तर त्याला व्हेरीफाय ईमेल या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे. नंतर प्रोसीड टू डिजिलॉकर. आता आपल्याला सर्वात आधी अपार I D येथे व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. अपार I D verify करण्यासाठी तुम्हाला येथे डिजिलॉकरमध्ये जावं लागेल, अपार I D काढून घ्यावा लागेल. जर तुम्ही काढलेला नसेल तर कसा काढायचा याचा व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनलवरती दिलेला आहे, तो अवश्य बघा. त्यानुसार तुम्ही अपार I D काढून घ्या. त्याच्यानंतर अशा प्रकारे प्रोसेस करा. येथे तुम्हाला एक आधार रजिस्टर नंबरवरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला येथे एंटर करायचा आहे. त्यानंतर येथे तुम्हाला तुमचा स सिक्स डिजिट पिन जो तुम्ही डिजिलॉकर ओपन करण्यासाठी सेट केलेला आहे, तो पिन तुम्हाला येथे एंटर करायचा आहे.
हा पिन एंटर केल्यानंतर तुम्ही येथे सिलेक्ट ऑल करायचं आहे इश्यूड डॉक्युमेंट्समध्ये. याच्यामध्ये तुमचा अपार I D, Aadhaar card, जे तुमचे डॉक्युमेंट इश्यूड केलेले असतील डिजिलॉकरमध्ये ते सिलेक्ट ऑल करून घ्यायचं आहे आणि अलाव या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा अशा प्रकारे डॉक्युमेंट शेअर सक्सेसफुली असा मेसेज येईल. असा मेसेज आल्यानंतर बघा तुम्हाला येथे name as per Aadhaar card automatic येऊन जाते, name date of birth as per Aadhaar card automatic येऊन जाते. त्यानंतर तुम्हाला येथे click here to view your APAAR I D, इथून अपार I D तुम्ही डाउनलोड करू शकता, त्याची प्रिंट काढून घेऊ शकता, पी डी एफ सेव्ह करून घेऊ शकता. याच्यामधला जो अपार I D असते हा अपार I D आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे किंवा लिहून घ्यायचा आहे. तो अपार I D तुम्हाला इथून कॉपी करून येथे पेस्ट करायचा आहे. म्हणजे इथं तुम्हाला त्याला टाईप करून टाकायचा आहे अपार I D या जागी. नंतर तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला येथे या बॉक्समध्ये एंटर करायचा आहे. हे स्क्रीन मी काही वेळाकरता म्हणजे एक ते दीड मिनटाकरता ब्लर केलेली आहे, ज्याच्यामध्ये आपण पर्सनल इन्फॉर्मेशन दाखवू शकत नाही, तर ते यूट्यूबच्या गाईडलाईन्सनुसार मी ब्लर केलेली आहे. ठीक आहे, तर तुम्हाला इथे पूर्ण माहिती टाकून घ्यायची आहे. Father's name, candidates name as per S S C H S C marksheet, तुमच्या दहावी बारावीच्या मार्कशीटवर जसं नाव असेल तसं नाव तुम्हाला इथे एंटर करायचं असेल. जर आडनाव पहिले असेल तर आडनाव टाकायचं आहे पहिले, नाव असेल तर नाव टाकायचं आहे, नंतर आईचं नाव, जेंडर, नंतर रिलिजनमध्ये तुम्हाला तुमचा धर्म कोणता आहे, हिंदू आहे, बुद्धिझम आहे, बुद्धिस्ट आहे, जो धर्म असेल तुमचा तो तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. मदर टंग निवडायची आहे, मराठी, हिंदी जे असेल तुमचे मदर टंग ते निवडायचे आहे. नॅशनॅलिटी इंडियन घ्यायची आहे. नंतर ॲन्युअल फॅमिली इन्कम निवडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मॅरिटल स्टेटसमध्ये तुम्ही मॅरिड आहे, अनमॅरिड आहे ते ऑप्शन घ्यायचं आहे. जर तुम्ही मॅरिड असाल तर येथे तुम्हाला पतीचं किंवा पत्नीचं नाव टाकावं लागेल आणि अनमॅरिड असाल तर इथे काही टाकण्याची गरज नाही. ठीक आहे, अनमॅरिड घेतल्यानंतर तुम्हाला बघा परमनंट ॲड्रेसमध्ये तुमचा ॲड्रेस फिलअप करायचा आहे. तर हा ॲड्रेस तुम्ही दोन ते तीन बॉक्स दिलेले आहे, त्या बॉक्समध्ये व्यवस्थित टाईप करायचा आहे तुमचा जे पूर्ण ॲड्रेस आहे तो. नंतर तुम्हाला इथे स्टेट निवडायचा आहे, राज्य निवडल्यानंतर जिल्हा, तालुका, व्हिलेज, नंतर तुमचा पिनकोड. पिनकोड हा तुमच्या आधार कार्डवरती ॲड्रेसवरती पण दिलेला असते, नसेल तर तुम्ही गुगलवर पण सर्च करू शकता, तर तुम्हाला जर माहिती असेल तर तो टाका. ठीक आहे, त्याच्यानंतर अल्टरनेट मोबाईल नंबर, नंतर तुमचा करस्पॉन्डंट ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस जर सेम असेल तर सेम ॲज परमनंट ॲड्रेस या ऑप्शनवरती क्लिक करा. खाली ॲटोमॅटिक ॲड्रेस येऊन जाईल. नंतर अदर डिटेल्समध्ये Are you domicile in Maharashtra, तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, तर यस करायचं आहे. मायनॉरिटी डिटेल्समध्ये जर तुम्ही मायनॉरिटीमध्ये येत असाल तर यस, नसाल तर नो. नंतर Are you person with disability, अपंग आहे काय असाल तर यस करायचं आहे, नसाल तर नो करायचं आहे. जर तुम्ही यस केलं तर तुम्हाला अपंगाचा प्रकार, त्याचे पर्सेंट वगैरे सर्व माहिती येथे टाईप करून किंवा सिलेक्ट करून एंटर करायची आहे. येथे बघा, आता फॉर एक्झाम्पल काही विद्यार्थी हँडिकॅप असतील तर त्यांच्यासाठी आपण यस ऑप्शन घेतलेला आहे त्यांना समजण्यासाठी. नंतर इथे बघा, तुम्हाला सब टाईप ऑफ डिसेबिलिटी घ्यायची आहे, तुम्हाला रायटर पाहिजे का, तुम्हाला एक्स्ट्रा टाईम पाहिजे का, सर्व ऑप्शन येथे दिलेले आहे. ते ऑप्शन तुम्हाला येथे व्यवस्थित बघून घ्यायचे आहे, व्यवस्थित एंटर करायचे आहे. ठीक आहे. इथे यू डी आय डी कार्डचा नंबर तुम्हाला एंटर करायचा आहे, जे विद्यार्थी हँडिकॅप आहेत त्यांना. जर तुम्ही हँडिकॅप नाही आहे तर इथे नो या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे सर्व माहिती भरून तुम्हाला येथे दहावी बारावीची माहिती भरायची आहे. एस एस सी म्हणजे दहावी, दहावीचा पासिंग वर्ष, नंतर पर्सेंटेज, जे तुमच्या मार्कशीटवरती पर्सेंटेज असतील ते पर्सेंटेज तुम्हाला येथे एंटर करायचे आहे. त्यानंतर S S C equivalent board, तुमचं महाराष्ट्र बोर्ड आहे की C B S E board आहे, स्टेट बोर्ड आहे, ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. त्याच्यानंतर तुमची दहावीची स्कूल कोणत्या राज्यामध्ये होती त्या राज्याचं नाव इथे निवडायचं आहे. नंतर आर you appeared, तुम्ही बारावीमध्ये यावर्षी शिकत आहेत का, असाल तर यस करायचं आहे, किंवा जर तुमचं बारावी कंप्लीट झालेलं असेल, तुम्ही रिपीट असाल किंवा पासआउट झालेले असाल तर इथं नो ऑप्शन घ्यायचा आहे आणि यावर्षी जर बारावीत असाल तर यस ऑप्शन घ्यायचा आहे. ठीक आहे. जर समजा तुम्ही बारावी ऑलरेडी पासआउट झालेले आहे तर त्याचं पासिंगचं वर्ष तुम्हाला इथे निवडायचं आहे. नंतर बारावी कोणत्या बोर्डातून झालेली आहे ते पर्सेंटेज, नंतर कितीपैकी किती मार्क्स आहे, टोटल मार्क्स, ऑब्टेन मार्क्स तुम्हाला इथे एंटर करायचे आहे. पर्सेंटेज ॲटोमॅटिक येऊन जातात. नंतर या चेकबॉक्सवरती टिक मार्क करून तुम्हाला सेव्ह डाटा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुमचा फर्स्ट रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेला आहे. आता आपल्याला सेकंड रजिस्ट्रेशन स्टेपमध्ये सी ई टीसाठी अप्लाय करायचं आहे, म्हणजे L L B five years C E टीसाठी आपल्याला अप्लाय करायचं आहे. तर सी ई टी रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती क्लिक करून येथे बघा वेगवेगळे सी ई टी आलेले आहे. M S T C E T दोन हजार सव्वीस, M B A C E T, M C A C E T, L L B five years, L L B three years, B Ed. तर आपल्याला आता L L B five years दोन हजार सव्वीस सी ई टी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येथे बघा राऊंड केलेला आहे, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारे एक पेज ओपन होईल. तर सर्वात आधी आपल्याला काही माहिती दाखवली जाते आपल्या इन्फॉर्मेशनसाठी. तर तुम्हाला कॅटेगरीनुसार फी किती लागेल, डॉक्युमेंट्स काय लागतील, काही आवश्यक महत्त्वाची माहिती इथे दिलेली आहे, इन्स्ट्रक्शन दिलेले आहे डॉक्युमेंट संबंधी, फी संबंधी, फॉर्म भरण्यासंबंधी विशेष काळजीपूर्वक माहिती तुम्हाला येथे पूर्णपणे तुम्ही काळजीपूर्वक वाचून घ्या. हे माहिती वाचून झाल्यानंतर तुम्हाला इथे खाली I agree या ऑप्शनवरती टिकमार्क करून proceed to complete application form या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर बघा आपण पार्ट वन रजिस्ट्रेशनमध्ये भरल्याप्रमाणे ॲटोमॅटिक सर्व माहिती येथे येऊन जाईल. याला सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. नंतर हे ॲड्रेसचं पेज आहे सेकंड, याच्यावरती पण माहिती ॲटोमॅटिक येऊन जाते जो तुम्ही पार्ट वन रजिस्ट्रेशनमध्ये फिलअप केलेली आहे ते. त्याच्यानंतर बघा पुढील जे पेज आहे हे आपल्याला मॅन्युअली भरायचं आहे. याच्यामध्ये डिसेबिलिटी इन्फॉर्मेशनमध्ये यस नो, आपण अपंग आहे की नाही आहे ते निवडलेलं असेल तर तिथं ॲटोमॅटिक येऊन जाते, नसेल तर नो ॲटोमॅटिक येऊन जाईल. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा ऑर्फन इन्फॉर्मेशन म्हणजे तुम्ही अनाथ आहात का, तर इथं नो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, असाल तर यस यस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर कॅटेगरी इन्फॉर्मेशनमध्ये are you domicile in Maharashtra, yes. नंतर तुमची कास्ट कॅटेगरी तुम्हाला इथे निवडायची आहे, जे तुमची कास्ट कॅटेगरी असेल ते. नंतर सबकास्ट निवडायची आहे, म्हणजे आपल्या कॅटेगरीमध्ये आपली कास्ट कोणती आहे. फॉर एक्झाम्पल ओ बी सीमध्ये तुमची कुणबी कास्ट असेल तर कॅटेगरीमध्ये ओ बी सी आणि सबकास्टमध्ये कुणबी हे ऑप्शन घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे का, येस अवेलेबलवर क्लिक करायचं आहे, त्याचा नंबर टाकायचा आहे. नंतर तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आहे का, तर असेल तर अवेलेबल, नसेल तर not applied, आणि काढायला टाकलेलं असेल तर अप्लाइड बट not received. म्हणजे जर तुम्ही कास्ट व्हॅलिडिटी काढायला टाकलेली असेल तर अप्लाइड बट not received या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला इथे व्हॅलिडिटीच्या पावतीवरचा म्हणजे रिसिप्टवरचा ॲप्लिकेशन नंबर, ते व्हॅलिडिटी कोण्या दिवशी काढायला टाकली त्याची ॲप्लिकेशन डेट, त्याची ऑथॉरिटी म्हणजे कोणत्या अधिकाऱ्यामार्फत कोणत्या ऑफिसला तुम्ही काढायला टाकलेला आहे ते तुम्हाला येथे सर्व माहिती भरायची आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचं ऑप्शन आहे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट तुमच्याकडे आहे का? जर तुम्ही O B C, S B C, V J N T या कॅटेगरीत येत असाल तर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट अनिवार्य आहे. जर आता नसेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. अप्लाय बट not received option भरायचा आहे. किंवा जर तुमच्याकडे आता नसेलच, अप्लाय पण नसेल केलेलं, not available ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ॲडमिशन प्रोसेसच्या वेळेस तुम्ही ते देऊ शकता. तुमचा फॉर्म आता सध्या कॅटेगरीत अप्लाय केला जाईल. ठीक आहे. त्याच्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर बघा पुढची जे स्टेप आहे हे स्टेप आहे तुमची क्वालिफिकेशन डिटेलची. तर याच्यामध्ये आपल्याला एस एस सी इन्फॉर्मेशन म्हणजे दहावीची माहिती ॲटोमॅटिक फिलअप होऊन येईल, जे as per part one registration. आपण पार्ट वन रजिस्ट्रेशनमध्ये दहावी बारावीची माहिती भरलेली आहे, ते ॲटोमॅटिक येथे येऊन जाते. आपल्याला इथे फक्त ब्रँच निवडायची आपली, सायन्स, आर्ट, कॉमर्स जे असेल ते. त्याच्यानंतर इथं तुम्हाला बारावीचा सीट नंबर एंटर करायचा आहे. येथे लक्षात घ्या, जे विद्यार्थी पासआउट झालेले आहेत त्यांना सीट नंबर टाकायची आवश्यकता आहे आणि जे विद्यार्थी यावर्षी ॲपियर आहेत म्हणजे यावर्षी बारावीत आहेत त्यांना येथे सीट नंबर टाकण्याची आवश्यकता नाही. ठीक आहे. जर विद्यार्थ्यांचे बारावीचे सीट नंबर आलेले असतील तर त्यांनी टाकायचे आहे, नसेल टाकले तरी चालते. ठीक आहे. त्यानंतर बघा इथे पर्सेंटेज वगैरे ॲटोमॅटिक येऊन जातील. ॲपियर असेल तर पर्सेंटेज टाकण्याची जरूरत नाही. सेव्ह अँड नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर बघा पुढील जे स्टेप आहे त्या स्टेपवरती आपल्याला एक्झाम सेंटर इन्फॉर्मेशन भरायची आहे. तर आपल्याला सर्वात आधी लँग्वेज सिलेक्ट करायची आहे, medium of question paper, English, Marathi कोणत्या लँग्वेजमध्ये तुम्हाला पेपर द्यायचा आहे ते लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. सिलेक्ट केल्यानंतर बघा तुम्हाला इथे चार एक्झाम सेंटरचे डिस्ट्रिक्ट निवडायचे आहे. तर तुम्हाला चार डिस्ट्रिक्ट निवडायचे आहे जे तुमच्या जवळपास असतील, जे तुम्हाला चॉईस तुमची जे असेल ते तुम्हाला इथे चार प्रेफरन्स नंबरनुसार निवडायची आहे. ठीक आहे. शक्यतो पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या सेंटरमधलंच भेटून जाते, नाही तर मग चार नंबरचं भेटून जाईल. ठीक आहे. सेव्ह अँड नेक्स्ट या ऑप्शनमध्ये क्लिक करायचं आहे. येथे आल्यानंतर बघा अशा प्रकारे प्रिंट प्रिव्ह्यू येईल. जो तुम्ही फॉर्म भरलेला आहे, जे पूर्ण माहिती भरलेली आहे L L B C E टीची, त्याचा प्रिंट प्रिव्ह्यू येथे येते. हा प्रिंट प्रिव्ह्यू तुम्ही काळजीपूर्वकपणे सविस्तरपणे वाचून घ्या. याच्यामध्ये जर काही दुरुस्ती असतील तर तुम्ही आता येथेच एडिट करा. जर ओके असेल तर सबमिट करा. ओके केल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारची दुरुस्ती याच्यामध्ये करता येणार नाही. ठीक आहे. अशा प्रकारे प्रोसीड टू पेमेंटवरती क्लिक करा. येथे आल्यानंतर बघा तुम्हाला येथे फीज दिसेल, ॲप्लिकेशन फी. याच्यावरती तुम्हाला टिक करायचं आहे. प्रोसीड टू पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
विद्यार्थ्यांनो, सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. रजिस्ट्रेशनपासून पेमेंटपर्यंत, फायनल प्रिंटआउटपर्यंत सर्व फॉर्म मी याच्यामध्ये दिलेला आहे, तो काळजीपूर्वक बघा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशा प्रकारे तुम्ही यू पी आयद्वारे पेमेंट भरू शकता. आमच्या शिवगणेश ऑनलाईन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दिसत राहतील. पूर्ण ॲडमिशन प्रोसेस, नोकरीविषयक जाहिराती, शैक्षणिक माहितीच्या व्हिडिओसाठी आमच्या शिवगणेश ऑनलाईन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या शॉपचा पत्ता आहे माता महाकाली रोड, मलकापूर.